नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. तर मित्र हो, आधार कार्ड जे काय आयडेंटिटी कार्ड जे आहे हे आपल्यासाठी भरपूर महत्त्वाचं झालेलं आहे. तर मित्रांनो, हेच आधार कार्ड आपल्या मोबाईलच्या माध्यमातून आपण घर बसल्या कसे अपडेट करायचे हे या आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्र हो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला बघायला भेटत राहतील. तर मित्रो, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये जायचं आहे. क्रोम ब्राउझरमध्ये गेल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला my Aadhaar UID.government.in या वेबसाईटवर आपल्याला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, क्लिक केल्यानंतर लॉग इन या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, आपल्यासमोर असा इंटरफेस दिसेल. या ठिकाणी आपल्याला आधार क्रमांक टाकायचा आहे आणि त्या ठिकाणी जे काय कॅप्चर कोड आपल्याला दिसत आहे हे कॅप्चर कोड टाकून घ्यायचा आहे. नंतर लॉगिन विथ OTPवर आपल्याला क्लिक करायचं आहे. चला तर मी हे टाकून घेतो. मित्रांनो, आपले जे काही आधार क्रमांक आणि आपला जे काही कॅप्चर कोड टाकल्यानंतर आपल्याला लॉगिन विथ OTPवर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर जे काही OTP येईल ते OTP आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. मी या OTPला कॉपी करून घेतो, या ठिकाणी टाकून देतो आणि लॉगिन या बटनावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, लॉगिन बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला जसा काही असा इंटरफेस आपल्याला बघायला मिळेल. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला भरपूर काय ऑप्शन दिलेले आहेत. Aadhaar download, Aadhaar update, Aadhaar PVC card, Aadhaar address update असे भरपूर काही दिलेले आहेत. तर आपल्याला या ठिकाणी जे पहिलेच ऑप्शन आहे जेणेकरून या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असा इंटरफेस दिसते. तर मित्रांनो, आपल्याला खाली नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, आपल्याला आपल्यासमोर असा इंटरफेस उघडतो. तर आपण अजून बी खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, आपल्यासमोर जशी काय अशी स्क्रीन दिसते, आपला पूर्ण काय बायोडाटा या ठिकाणी येते. जे काय आपल्याला या ठिकाणी अपडेट करायचे आहे ते आपण या ठिकाणी अपडेट करू शकतो. तर मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी टिक द्यायची आहे. टिक दिल्यानंतर खाली नेक्स्ट या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे.
मित्रांनो, नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला असा इंटरफेस दिसतो. या ठिकाणी आपल्याला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत, तेही PDFमध्ये डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत आणि जे काय डॉक्युमेंट्स 2 MBच्या वरी नसावे असे इथं डॉक्युमेंट्स आपल्याला अपलोड करायचे आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला दुसऱ्या क्रमांकाला या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर जे काय डॉक्युमेंट्स आपल्याला निवडायचे आहे ते निवडून घ्यायचं आहे. निवडून घेतल्यानंतर ते डॉक्युमेंट आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी भरपूर काय डॉक्युमेंट्स आहेत. तर आपण ड्रायव्हिंग लायसन्स जोडू शकतो, इंडियन पासपोर्ट जोडू शकतो, किसान पासबुक जोडू शकतो, मरेगाचे जे काय जॉब कार्ड आहेत ते जॉब कार्डसुद्धा जोडू शकतो. भरपूर काय आहेत इथं, पॅन कार्ड बी जोडू शकतो. तर मी या ठिकाणी पॅन कार्ड हे टाकत आहे. तर मी पॅन कार्डला सिलेक्ट करतो. पॅन कार्ड सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो असे काय दिसते. या ठिकाणी ओके या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी जे पॅन कार्ड निवडलं होतं ते पॅन कार्ड आपल्या या ठिकाणी सेव्ह करायचं आहे. तर मित्रांनो, सेव्ह करण्यासाठी आपल्याला जे काय खाली आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला डॉक्युमेंट्स जे काय आपण पॅन कार्ड आहे ते आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचे आहे, ते अपलोड करा असे सांगत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. चला तर मी या ठिकाणी क्लिक करून घेतो. तर मित्रांनो, आपल्याला असा इंटरफेस दिसेल. आपल्या मीडियामध्ये आपल्याला जे काय जायचं आहे, मीडिया पॅकेजमध्ये आपल्याला ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर मित्रांनो, ज्या ठिकाणी आपण जे काय पॅन कार्ड निवडलेलं आहे हे पॅन कार्ड आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. तर मित्रांनो, मी या ठिकाणी पॅन कार्ड हे सिलेक्ट केलेलं आहे. तर मित्रांनो, आपण जसेच खाली यायचं आहे तर आपल्याला या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर जे काय डॉक्युमेंट्स, इथेही भरपूर डॉक्युमेंट्स आहेत. इलेक्ट्रिक बिल आहे, इंडियन पासपोर्ट आहे, किसान पासबुक आहे, भरपूर काय येतं या ठिकाणी आपल्याला ऑप्शन दिलेले आहेत. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी कोणतंही एक डॉक्युमेंट्स जोडू शकता. जे आपल्याजवळ आहे ते डॉक्युमेंट्स या ठिकाणी आपण आपल्याला लावायचे आहे. तर मित्रांनो, मी खाली वोटर ID याच्यावर क्लिक करतो. तर मला वोटर ID लावायचं आहे. या ठिकाणी मी वोटर ID लावतो. तुमच्याजवळ जे काय डॉक्युमेंट्स असतील त्यामधले तुम्ही लावून घेऊ शकता. तर मित्रांनो, आपल्याला व्ह्यू डिटेल्स या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे आणि जे काय आपण या ठिकाणी वोटर कार्ड निवडलेलं आहे ते वोटर ID या ठिकाणी आपल्याला अपलोड करायचे आहे. तर आपण या ठिकाणी अपलोड करायचे आहे. तर मित्रांनो, मीडिया पॅकेजमध्ये जाऊन जे काय आपले वोटर ID आहे, ही वोटर ID आपल्या या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. तर मित्रांनो, मी या ठिकाणी वोटर IDसुद्धा सिलेक्ट केलेली आहे. सिलेक्ट केल्यानंतर आपल्या जे काय या ठिकाणी आपल्याला टिक मारायचे आहे. टिक मारल्यानंतर मित्रांनो, खाली नेक्स्ट या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असा इंटरफेस दिसेल. Please confirm your documents detail जे काय आहे ते आपल्याला सांगत आहे. डॉक्युमेंट्स आपण या ठिकाणी दिलेले, तर आपल्याला ओके या बटनावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आपल्यासमोर असा इंटरफेस दिसेल. प्रिय निवासी, यह सेवा 14/9/2024 तक निशुल्क है. म्हणलं तर आपण याच्यावर फुकटमध्ये बिना पैशाचंही अपडेट करू शकतो. तर मित्रांनो, नेक्स्ट या बटनावर खाली जाऊन क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असा आपल्यासमोर टायमिंग देईल आणि सक्सेसफुल म्हणजे आपले जे काय डॉक्युमेंट्स आहेत आपल्या आधार कार्डला सक्सेसफुल झालेले असे दाखवत आहे. तर आपण नका या ठिकाणी पावतीसुद्धा डाउनलोड करून घेऊ शकतो. या ठिकाणी डाउनलोड पावतीचे जे ऑप्शन दिलेलं आहे, या ठिकाणी आपण पावतीसुद्धा डाउनलोड करून घेऊ शकतो. तर मित्रांनो, आपल्याला पावती जर डाउनलोड करायची असेल तर पावतीसुद्धा या ठिकाणी डाउनलोड करून घेऊ शकतो. चला तर मित्रांनो, आपण पावती डाउनलोड करून घेऊ. डाउनलोड या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशी जे काही आधार कार्डाची पावती आहे हे आपल्यासमोर आपल्याला बघण्यास मिळेल. जे काय आपल्या आधार क्रमांक असेल, जे काय रजिस्ट्रेशन नंबर असेल, जे जे काय आपलं निशुल्क आपण भरलेलं डेट बी आहे याच्यामध्ये, हे पूर्ण आपल्या या पावतीमध्ये दिसेल. तर मित्रांनो, आपण असेच घर बसल्या आपल्या मोबाईलमधून आपले aadhar card update करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.